हिंगोली जिल्ह्यात यावर्षी भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण यावर्षी धरणांमध्ये फक्त चाळीस टक्के पाणीसाठा उपलब्ध असल्याने पाणी टंचाईची दाहकता निर्माण होणार आहे. मात्र केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी असलेली हर घर जल या संकल्पनेतून निर्माण झालेली जल जीवन मिशन ही योजना संपूर्ण जिल्ह्यात राबवली जात आहे. बऱ्याच ठिकाणी जलजीवन मिशनच्या कामात भ्रष्टाचार झाल्याच्या तक्रारी आहेत. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात येणाऱ्या लिंगदरी या गावात अंदाजे शहाण्णव लाख रुपये किमतीचे जलजीवन मिशनचे काम झाले आहे. मात्र ते फक्त कागदावरच, प्रत्यक्षात या गावात कुठलीही विहीर खोदली नाहीये किंवा पाईपलाईन केली नाहीये. जिल्ह्यात या योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होताना दिसत आहे. फक्त ही योजना कागदावरच राहते की काय, असा प्रश्न लिंगदरी येथील नागरिक करतायत. प्रशासनाने या गावातील झालेल्या बोगस कामाची चौकशी करून गावाला पाणी उपलब्ध करून द्यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
सध्या आमच्या लिंगदरी गावामध्ये परिस्थिती अशी झालेली आहे की फक्त युवा वर्ग समोर आले म्हणून फक्त आम्हाला आज रोजी फक्त योजनेमार्फत काय चालू आहे आणि काय चालू नाही यांचा मी पूर्ण अभ्यास केलेला आहे. त्या अभ्यासामध्ये जलजीवन योजनेअंतर्गत एकूण सत्त्याण्णव पॉईंट शहाऐंशी लाखाचा आपल्याला बजेटसुद्धा आलेला आहे, कामसुद्धा दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये यांनी फ्रॉड असं केलेलं आहे, जे गुत्तेदार आहेत त्या गुत्तेदारांनी, की पाच महिलांची एक कमिटी त्यांनी त्यांच्या मनाने सादर केलेली आहे. त्या कमिटीमध्ये एफ टी किट त्यांनी तयार करून त्यांची पाण्याची टेस्ट करून त्या टेस्टला शुद्धीकरण दाखवून त्यांनी पाणी दोन वेळेस गावामध्ये सोडण्याची सुद्धा त्यांनी दाखल करून त्यांनी एक फंड पंचवीस टक्के बजेट त्यांनी उचलून सुद्धा घेतलेला आहे. त्यामध्ये आत्तापर्यंत गावातील कोणीही व्यक्ती म्हणा किंवा गावातील कोणीही समजा स्त्रिया वगैरे म्हणा यांना कोणती माहिती नसताना फक्त त्यांनी अजूनसुद्धा भटकंती चालूच आहे पाण्याची. जवळपास सर्व महिलांना दोन दोन किलोमीटर अंतरावरून जाऊन पाणी वगैरे घेऊन यावं लागते. स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाकाच्या अगोदर घरामध्ये पाणी नसतो, तर तो पाणी घेण्यासाठी त्यांना महिलांना आपल्या डोक्यावरती हंडी घेऊन विहिरीवर जाणं लागते. दोन किलोमीटर अंतरावर पैदल जायचं आणि पायी वापस यायचं. जवळपास अर्धा तास ते एक तास त्या पाणी आणण्यामध्येच जातो. घरातील लहान लहान मुलं बाळं हे आईंची वाट बघत राहतात, घरामध्ये पाणी नसतो टायमावरती. आई वडील घरी सांभाळ करतात, वडील सांभाळ करतात, आई पाण्याला झालेली गेलेली असते. आमच्या गावातील लहान लहान मुली पाचवी पासून तर सहावी ते दहावीपर्यंतच्या मुलीसुद्धा शाळा सोडून एक वेळ त्यांचा अभ्यासाचा पूर्णपणे वेळ फक्त पाण्यामध्ये निघून जातो. अशी परिस्थिती आमच्या गावाची आहे. फक्त एकच आहे, आम्ही कोणालाही काही समजा कोणता फंड मागत नाही, कोणाच्या घरचे आम्ही काही वैयक्तिक त्यांची वैयक्तिक काही कमाई मागत नाही. जे शासनाने आपल्यासाठी योजना दिलेली आहे त्या योजनेनुसार फक्त आम्हाला काम करून द्यावं आणि फक्त पाण्याचा सुख हा करून द्यावं, आम्हाला बाकी काहीही घेणं देणं नाही.
अ, माझं नाव राजेश नामदेव राठोड आहे. आमच्या गावामध्ये जलजीवन मि- मिशन योजनेअंतर्गत काम चालू आहे. जवळपास सात ते आठ महिने झाले अ, टाकीच्या बांधकामाचं उद्घाटन त्यांनी केलं, पण अजून काय टाकीचं बांधकाम झालेलं नाही आहे. गावामध्ये पाईपलाईन ती झालेली आहे, पण ती निकृष्ट दर्जाची झालेली आहे. कोणत्याही प्रकारचे पकावट नळांचं बांधकाम गावामध्ये झालेलं नाही आहे. आणि गावामध्ये अ, गुत्तेदारांनी असं दाखवलं आहे, ज्यावेळेस आम्ही जलजीवन मिशन योजनेच्या साईटवरती गेलो आणि चेक केलं तर त्याच्यावरती त्यांनी असं दाखवलं की गावात पाच महिलांची कमिटी स्थापन केली आहे. त्या कमिटीमधल्या तीन महिला ह्या आमच्या गावातल्या नाही आहेत. आम्ही ज्यावेळेस चेक केलं त्यावेळेस आमच्या निदर्शनास असं आलं की त्या महिला आमच्या गावातल्या नाही आहेत, फक्त दोन महिलाच आहेत. आणि त्या दो त्या पाच महिलांना एफ टी के किट ही सात त्यांना दिलेली असून त्या एफ टी के किट मार्फत पाण्याची तपासणी झालेली आहे असं दाखवलेलं दाखवलेलं आहे. आणि ज- पाण्याची टेस्टिंग ही दोन वेळेस झालेली आहे. एकोणीस एक दोन हजार चोवीस रोजी गावामध्ये पाणी सोडण्यात आलं आणि त्याची टेस्टिंग पण झाली आणि पाणी हे कंटॅमिनेटेड नाही असं त्यांनी दाखवलेलं आहे. आणि गावामध्ये दररोज त्या पाईपलाईन मार्फत, त्या नळांमार्फत प्रत्येक व्यक्तीला पंचावन्न लिटर पाणी सध्या आम्ही सोडतोय त्यांनी असं दाखवून अ, एक बिल सुद्धा उचललेलं आहे. पण प्रत्यक्षात असं कोणत्याही प्रकारचं काम आमच्या गावामध्ये झालेलं नाहीये. तर आमची तुमच्या माध्यमातून शासनास आम्ही फक्त एकच विनंती करतो की जलजीवन मिशन योजनेची आमच्या गावामध्ये प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. जर येत्या सात आठ दिवसात जर योग्य काम जर आमच्या गावात चालू नाही झालं तर आम्ही पुढील लीगल ॲक्शन ही गुत्तेदारांवर आम्ही पुढील ॲक्शन घेऊ. अ, तसेच आम्ही उपोषण सुद्धा मांडू आणि अ, माहितीच्या अधिकार याची सुद्धा आम्ही अ, यांचा सुद्धा आम्ही वापर करू भविष्यामध्ये.